काँग्रेस पक्ष हा मुसलमानांचा धार्जिणा पक्ष आहे, मुसलमानांना झुकतं माप देतो, हिंदूंच्या हिताचं रक्षण होत नाही असं म्हणणारे लोक सुद्धा पुढे येऊन बोलायला लागले. तर त्यांनी काय केलं पुढच्या काळामध्ये, म्हणजे त्या काळात मुस्लिम लीगच्या नंतर हिंदू महासभाही स्थापन झाली होती, पण मुस्लिम लीग जसा राजकीय पक्ष झाला, त्यांनी निवडणुका लढवल्या, तशा प्रकारे हिंदू महासभेने केले नव्हते. हिंदू महासभा एक धार्मिक संघटनच राहिलं. मुसलमानांच्या आक्रमणाला म्हणजे मारामाऱ्या वगैरे तोडण्याचं काम हिंदू महासभेचे लोक करत राहायचे. पण हे सगळे हिंदू महासभेचे जे लोक होते ना ते काँग्रेसमध्येच होते ना. म्हणजे जसं मदन मोहन मालवीय यांसारखे चांगले लोक होते, ज्यांचं एक वजन होतं समाजामध्ये वगैरे वगैरे. आणि ते काय करायचे माहिती का, की काँग्रेसमध्ये राहून एक दबावगट म्हणून काम करायचे. की काँग्रेस जेव्हा मुसलमानांच्या हितसंबंधांना प्राधान्य देतं किंवा त्यांना झुकतं माप देतं, ते कसं कमीत कमी करता येईल किंवा जास्त वाजवीपेक्षा जास्त होणार नाही, अशा पद्धतीने काँग्रेसच्या अंतर्गत दबावगट म्हणून ते काम ते लोक करत राहिले वगैरे वगैरे. याच काळात बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्रपणे दलितांची चळवळ उभी केली. मी स्वतंत्रपणे शब्द का वापरतो, तोपर्यंत दलित चळवळ ही जणू काही ब्राह्मणेतर चळवळीचाच एक भाग असं त्याच्याकडे पाहायला जायचं. आणि साहजिक आहे, शाहू महाराजांसारखा जबरदस्त माणूस, रिसोर्सफुल ज्याला म्हणतो आपण, मदत करणारा सगळ्या चळवळीतल्या लोकांना, त्यांचं छत्र जेव्हा यांच्या डोक्यावरती होतं, ब्राह्मणेतरांच्यावरती, दलितांच्यावरती वगैरे वगैरे, तोपर्यंत काही वेगळं करण्याचं कारण नव्हतं. पण जेव्हा शाहू महाराजांचा पण मृत्यू झाला, टिळकांच्या मृत्यूनंतर दोनच वर्षात शाहू महाराज गेले, तेव्हा ब्राह्मणेतर चळवळीतच फाटाफूट झाली. मग ब्राह्मणेतर चळवळीतल्या ज्या, म्हणजे ब्राह्मणेतर म्हणजे सवर्ण लोक बरं का, लक्षात घ्या, ब्राह्मणेतर आणि त्यांच्या नंतरचे बहिष्कृत असा तो मुद्दा असायचा, म्हणजे जे दलित अस्पृश्य वगैरे वगैरे. तर आता चित्र काय झालं की ब्राह्मणेतरांच्या अंतर्गतच maratha विरुद्ध मराठेतर अशा प्रकारचा एक संघर्ष सुरू झाला. हे शाहू महाराजांचा दबदबा जो असायचा की नाही, दरारा असायचा, तो नव्हता. मग नेतृत्व कोणाकडं? अशा प्रकारे शिंदेसारखा प्रगल्भ माणूस राहिलेला नाही तिथे. केशवराव जेधे वगैरे जे नंतर पुढे आले ते त्या मानाने तरुण आहेत वयाने म्हटलं तर. भास्करराव जाधवांच्या संदर्भात काही एक गोष्टी सांगता येतील, पण त्यांनाही असं मोठं जनरल ऍक्सेप्टन्स नव्हतं. मग अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांच्या असं लक्षात आलं की यांच्याबरोबर जाण्यात आपलं हित होणार नाही, म्हणून म्हणजे बरोबर असतील ते कदाचित, पाठिंबा मिळाला तर उत्तमच आहे, पण आपल्याला आपला लढा स्वतंत्रपणे उभा केला पाहिजे, म्हणून त्यांनी तो त्यांचा स्वतंत्र लढा सुरू केला. तर गाडगीळ एक दिवशी अचानक, पहा बरं का, त्या काळात ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ शिगेला पोचलेली होती, पंचवीस साल त्यातलं फारच वाईट, ही पंचवीस नंतरची गोष्ट आहे अर्थात. एक दिवशी भल्या सकाळी स्वतःहून का काकासाहेब जे त्यांच्या घरी गेले आणि थेट घरी म्हणजे थेट स्वयंपाकघरातच गेले म्हणा की, आणि तिथे सांगितलं, वहिनींना सांगितलं, म्हणजे बघा अप्रोच कसा असतो, फॅमिलियल अप्रोच झाला की आता ते आल्यानंतर माणसाला पाठ वगैरे द्यावाच लागतो, <laughs> बसा म्हणले. तर त्यांनी चहा घेताना केशवरावांच्या पुढे असा विषय काढला की अरे आपण ब्रिटिशांच्या याच्यामध्ये राहतोय आणि सगळी सत्ता ब्रिटिशांच्याकडे आहे, शेलका माल जो आहे तो ब्रिटिश नेता आहेत सगळे, आपलं शोषण चाललंय आणि आपल्या वाट्याला काय येतंय, आपण त्यांना पाठिंबा, आपण म्हणजे इथले ब्राह्मणेतर वगैरे मंडळी पाठिंबा देत आहेत, पण त्याच्यात त्यांचं त्यांची अॅनॉलॉजी आहे की लोणी ते खातात आणि आपल्या वाट्याला फुलक पाणी ताक येतं, तर काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे एका बाजूनी काकासाहेबांनी दिलेलं ॲश्युरन्स आणि दुसऱ्या बाजूनी शिंदेंनी मांडलेली भूमिका, यामुळे हळूहळू महाराष्ट्रातल्या लोकांची भूमिका ब्राह्मणेतरांची आणि मराठ्यांची तयार झाली की आपण काँग्रेसमध्ये जायला पाहिजे. नमस्कार. महाराष्ट्र मंथनमधील मसलहते मसनद ए महाराष्ट्र अर्थात sattasanvad या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा हा जो प्रसंग आहे तो एकशे एकावा प्रसंग आहे, याची फक्त नोंद घ्यावी आणि आपण पुढे जाऊयात. मग तर मुद्दा असा आहे की गांधीजींनी असहकारितेची चळवळ सुरू केल्यामुळे काँग्रेस पक्ष हा निवडणुकांपासून बाजूला राहिला आणि जी सत्ता स्थापन झाली ती काँग्रेसमध्ये नसणाऱ्या लोकांनी स्थापन केलेली सत्ता होती. हा त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे जे गांधीजींचं कृत्य होतं हे अनेकांना पटलं नाही, आवडलं नाही, वेगवेगळ्या कारणामुळे आवडलं नाही. त्याच्यातलं एक महत्त्वाचं कारण असं की ज्या पद्धतीने मागण्या करत करत रेटत रेटत सरकारला भाग पाडलं होतं इथल्या काही लोकांनी, विशेषतः टिळकांच्या नेतृत्वाखाली ह्या रिफॉर्म्स करण्यासाठी, त्या सगळ्यात पाण्यात गेल्या ना त्याच्यामुळे, कारण ते काँग्रेसने केले आणि फायदा दुसऱ्यांनी कोणीतरी घेतला. म्हणजे जसं आपल्याकडे होतं की अण्णा हजारेंनी आंदोलन करायचं आणि दुसऱ्या कोणीतरी त्याचा फायदा घ्यायचा, तसा एक प्रकार झाला की काय असं त्यावेळच्या लोकांना वाटणं साहजिक होतं, म्हणून त्यांना ते मनापासून आवडलं नाही. दुसरी गोष्ट अशी की गांधीजींचं नेतृत्व स्वीकारायला इथल्या पूर्वाश्रमीचे टिळकपंथीय लोक मनापासून तयार नव्हते. त्यातले बरेचसे काही होते ते मनापासून गेले गांधीजींकडं, तो मुद्दा वेगळा, पण बरेचसे नव्हते आणि त्यांनी विरोध करायचं ठरवलं, पण तो विरोध सरळ सरळ उघडपणे करता येत नव्हता, एवढी गांधीजींची लोकप्रियता होती. मग त्यांनी उदासीनता दाखवायचा प्रयत्न केला, काही खुसपटं काढण्याचा प्रयत्न केला. म्हणजे समजा झालाच यशस्वी गांधीजींचा प्रयोग तर उत्तमच आहे, आम्ही होतोच, नाही झाला तर म्हणायला तयार की आमची कुठं मनापासून इच्छा होती, बळबळ आम्हाला ते सगळं करायला लागलं. इतकंच नव्हे तर कलकत्ता अधिवेशन हे स्पेशल अधिवेशन होतं. स्पेशल अधिवेशनाचे ठराव हे रेग्युलर अधिवेशनामध्ये मान्य व्हावे लागतात, तर तोपर्यंत आम्ही हे मान्य करतो, हे नवीन तुमचं चाललंय ते, पण आधी तिथे मान्य करून घ्या परत, असा पण त्यांनी एक दोषा लावला. म्हणून रेग्युलर काँग्रेसचं अधिवेशन नागपूरला भरलं आणि तिथं सुद्धा या गांधी विरोधकांचं काही चाललं नाही, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग त्याप्रमाणे बहिष्कार टाकला गेला, इतर लोक निवडून आले, एक प्रकारचं सरकार स्थापन झालं. हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे तिथून पुढे लोकांना सत्ता नावाची काय गोष्ट असते वगैरे वगैरे, सत्ताधारी पक्ष आपण आहोत, इथले महाराष्ट्रातले निवडून गेलेले लोक, जसं मागच्या याच्यात मी भास्करराव जाधवांचं नाव घेतलं, असं एक चित्र निर्माण झालं. आता हे चित्र निर्माण होत असताना काँग्रेसच्या अंतर्गत ज्यांना हे मान्य नव्हतं, या प्रकारचा असहकार, या प्रकारचा बहिष्कार, या प्रकारचा अलिप्त राहणं, तर त्या लोकांनी एक उचल खाल्ली. आणि ती उचल खाण्यामध्ये सगळ्यात पुढं जर कोण असेल तर चित्तरंजन दास, हे बंगालमधले मोठे नेते, आणि मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरूंचे वडील अर्थात. तर त्यांनी गांधीजींच्याकडे आग्रह धरला की नाही, आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत काँग्रेसच्या अंतर्गत. पण काँग्रेसनी तर ठराव वगैरे केलेला आहे. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, की काँग्रेसची परवानगी घेतली. लक्षात घ्या, गांधीजींनी परवानगी दिली, ठीक आहे तुम्हाला लढायचं नाही तर लढा, पण काँग्रेस अधिकृतपणे याच्यामध्ये येणार नाही, म्हणून त्यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. आता या स्वराज्य पक्षात मग कोण गेलं? महाराष्ट्रातले टिळक पक्षाचे लोक तर तयारच होते ना जायला, त्यांना कुणीतरी पाहिजे होता अशा प्रकारचा स्कोप देणारा पक्ष म्हणा किंवा माणूस म्हणा, तो त्यांना मिळाला. म्हणून टिळकांचे अनुयायी नरसिंह चिंतामण केळकर पहिल्यांदा, नंतर बॅरिस्टर जयकर, मुकुंदराव जयकर, जयकरांचे तरुण सहकारी बाळासाहेब खेर, ही मंडळी त्या स्वराज्य पक्षामध्ये गेली आणि त्यांनी निवडणुका लढवल्या आणि निवडून सुद्धा आले. मग त्याच काळात काँग्रेसच्या अंतर्गत फेर आणि नाफेर यांच्यातला मोठा झगडा झाला. सरकारमध्ये जायचं नाही, निवडणुका लढवायच्या नाहीत, हे अगोदरचं जे धोरण होतं त्याच्यात बदल करण्याचं कारण नाही, म्हणून हे नाफेरवादी. आणि फेरवादी म्हणजे बदल करायला पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला काउन्सिलमध्ये जायला पाहिजे असं म्हणणारे लोक, त्यांच्यात एक मोठा संघर्ष झाला. त्याही तपशिलात जायचं आपल्याला कारण नाही. फक्त या काळामध्ये ज्या दोन गोष्टी पुढे आल्या, तीन गोष्टी पुढे आल्या खरं तर, त्यांची आपल्याला नोंद घेण्याची गरज आहे. हे गांधीजींनी, गांधींच्या अगोदर टिळकांनी हिंदू मुसलमान ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तो बऱ्यापैकी त्याला यश सुद्धा आलं. टिळकांनी तो करार केला लखनौचा जिनांबरोबर. नंतर गांधींच्या बरोबर अली बंधू ज्यांना म्हटलं जायचं त्या काळात, मोहम्मद अली, शौकत अली आणि इतर सुद्धा अनेक लोक मुसलमानांचे नेते ते तिथे आले. पण त्या सगळ्या लोकांनी काय केलं की खिलाफत नावाची जी चळवळ तिकडे झाली होती, त्याचा थोडक्यात सांगतो इतिहास की पहिल्या महायुद्धामध्ये काय झालं की जसं ब्रिटिश साम्राज्य होतं की नाही, इतरांची साम्राज्य होती फ्रेंच वगैरे लोकांची, तसं तुर्कांचं साम्राज्य होतं, त्याला ऑटोमन साम्राज्य असं म्हणतात. आणि तो तुर्कस्तानचा जो सुलतान असायचा तो त्याचा मुख्य असायचा, पण त्याचबरोबर तो सुन्नी मुसलमानांचा धार्मिक नेता पण असायचा, खलिफा. तर महायुद्धामध्ये दोस्त राष्ट्रांचा म्हणजे इंग्लंड आणि त्याचे सहकारी त्यांचा विजय झाला आणि तुर्कस्तान आणि त्याचे मित्र यांचा पराभव झाला. मग या लोकांनी काय केलं, तुर्कस्तानचं साम्राज्य वाटून घेतलं. म्हणजे त्या निमित्ताने अरब अरबस्थानामध्ये, आफ्रिकेमध्ये यांना प्रवेश मिळाला युरोपियन सत् सत्ताधाऱ्यांना, सत्तांना, आणि ते वाटून घेतलं. आणि खिलाफत नावाचं जे की ज्याच्यामुळं त्याला आणि त्याचं जे स्थान असायचं त्याला एक अधिमान्यता मिळायची धर्माच्या पातळीवरती.
तर म्हणून ती खिलाफत नष्ट करायचं त्यांनी काम चालवलं. तर त्याला विरोध करण्यासाठी जगभरच्या मुसलमानांनी चळवळी केल्या. त्यातली एक चळवळ भारतामधली, त्याला आपण खिलाफत चळवळ म्हणतो. या चळवळीला आधी टिळकांनी पाठिंबा दिला होता आणि तोच पाठिंबा गांधीजींनी नंतर सुरू ठेवला. आणि मग त्यामुळं त्या काळातल्या मुसलमानांच्या मधले जे कोणी आणखीन कट्टर होते त्यांना असं वाटायला लागलं की आता आपलंच राज्य येणार आहे. आणि काही काही कारणामुळे वेगवेगळ्या हिंदू मुसलमानांच्या दंगली झाल्या. म्हणजे आत्तापर्यंत जे सगळं ऐकायचं चाललं होतं त्याच्यावरती सगळंच मुसळ केरात गेलं असं आपण म्हणू शकतो. तर हा एक मुद्दा आहे. म्हणजे कोटकची दंगल वगैरे वगैरे अशा अनेक दंगली त्या काळामध्ये, मोपल्यांचं बंड केरळमधल्या वगैरे वगैरे, त्या काळात बऱ्याच गोष्टी अशा घडलेल्या दिसतात आपल्याला तमिळनाडू, केरळ त्या परिसरामधल्या. आणि त्यामुळं गांधीजींना सुद्धा खूप त्या टीकेला पुढे सामोरं जावं लागलं वगैरे वगैरे. त्या मोपल्याच्या बंडाच्या संदर्भामध्ये सावरकरांनी त्यावेळेला ते सुटले होते अंदमानमधनं आणि रत्नागिरीला जाऊन राहिले होते. त्यांनी टोपण नावाने एक कादंबरीसुद्धा लिहिली, मला काय त्याचे, मोपल्याचे बंड अर्थात मला काय त्याचे, असा तो एक काहीतरी कादंबरीचा प्रकार होता. आणि त्यांनी हिंदूंची बाजू घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आता काय झालं की काँग्रेस पक्ष हा मुसलमानांचा धार्जिणा पक्ष आहे, मुसलमानांना झुकतं माप देतो, हिंदूंच्या हिताचं रक्षण होत नाही असं म्हणणारे लोकसुद्धा पुढे येऊन बोलायला लागले. तर त्याच्यामध्ये सावरकर, पण सावरकरांच्यावरती तेव्हा राजकीय कृती करायला बंदी होती. मग सावरकरांना कुठे टोपण नावाने लिहि वगैरे अशा गोष्टी करायला लागल्या किंवा आतून कोणाला तरी सल्ले दे गपचूप अशा प्रकारचा. आणि तो सल्ला त्यांनी कोणाला दिला तर त्या काळामध्ये गांधीजींचा विचार मान्य नसणारे परंतु तरीही काँग्रेसच्या ठरावामुळे काँग्रेसमध्ये राहून असहकारिता वगैरेमध्ये पडलेले असे जे महत्त्वाचे नेते होते नागपूरचे, एक म्हणजे डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे आणि दुसरं म्हणजे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, हे सावरकरांकडे गेले आणि त्यांच्याशी काही एक सल्लामसलत वगैरे वगैरे केली आणि त्यातनं बहुधा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली एकोणीसशे पंचवीस साली. पण याचा अर्थ असा नाही की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे लोक होते की ते काँग्रेसमधून बाहेर पडले नाही, ते काँग्रेसमध्येच राहिलेले आहेत हे लक्षात घ्या. तर त्यांनी काय केलं पुढच्या काळामध्ये, म्हणजे त्या काळात मुस्लिम लीगच्या नंतर हिंदू महासभाही स्थापन झाली होती, पण मुस्लिम लीग जसा राजकीय पक्ष झाला, त्यांनी निवडणुका लढवल्या, तशा प्रकारे हिंदू महासभेने केलेलं नव्हतं. हिंदू महासभा एक धार्मिक संघटनच राहिलं. मुसलमानांच्या आक्रमणाला म्हणजे मारामाऱ्या वगैरे तोडण्याचं काम हिंदू महासभेचे लोक करत राहायचे. पण हे सगळे हिंदू महासभेचे जे लोक होते ना ते काँग्रेसमध्येच होते ना. म्हणजे जसं मदन मोहन मालवीय यांसारखे चांगले लोक होते ज्यांचं एक वजन होतं समाजामध्ये वगैरे वगैरे. आणि ते काय करायचे माहिती का की काँग्रेसमध्ये राहून एक दबावगट म्हणून काम करायचे. की काँग्रेस जेव्हा मुसलमानांच्या हितसंबंधांना प्राधान्य देतं किंवा त्यांना झुकतं माप देतं, ते कसं कमीत कमी करता येईल किंवा जास्त वाजवीपेक्षा जास्त होणार नाही अशा पद्धतीने काँग्रेसच्या अंतर्गत दबावगट म्हणून ते काम ते लोक करत राहिले वगैरे वगैरे. तर हा एक त्याच्यातला मुद्दा आहे. आणि हिंदू महासभा जशी धार्मिक संघटना होती, त्याप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एक आणखीन पण त्या प्रकारची आक्रमक संघटना, त्याला काही एक प्रकारची लष्करी शिस्त वगैरे वगैरे असा तो प्रकार आपल्याला दिसतो. मा नागपूरमध्ये त्याची स्थापना झाली. याच काळामध्ये आणखीन दोन महत्त्वाच्या गोष्टी घडत आहेत. म्हणजे मी एकोणीसशे पंचवीसच्या मागच्या पुढची तुम्हाला गोष्ट सांगतोय. आता हे शताब्दी वर्ष चालू आहे ना. ती कोणती गोष्ट? ती गोष्ट म्हणजे भारतामध्ये साम्यवादी चळवळ अवतरणं. कारण त्या काळात युरोपमध्ये आपल्याला कल्पना आहे की मार्क्सच्या विचारांचा फैलाव सर्वत्र झालेला होता आणि मार्क्सच्या बाकीच्यानुसार नव्हे पण इतरत्र कुठेतरी एक कामगारांचं राज्य ज्याला म्हणतो आपण, म्हणजे कम्युनिस्टांचं राज्य स्थापन झालं. पहिल्या महायुद्धाचा फायदा घेऊन म्हणा किंवा त्याच्या दरम्यान रशियामध्ये एक बंड झालं, झारची सत्ता उलटून टाकली गेली आणि लेनिन हा कामगाराचा पुढारी म्हणून पुढे आला आणि रशियात सोव्हिएट ज्याला म्हणतो आपण. आणि पहिल्या महायुद्धामध्ये जे सगळे प्रदेश वाटून घेतले गेले ना, त्याच्यामध्ये काही प्रदेश सोव्हिएतकडे पण आले ना, रशियाकडे पण आले. हीच गोष्ट नंतर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात सुद्धा झालेली आहे. तर त्यामुळे एक अवाढव्य विस्ताराचा तो एक देश झाला आणि तो एक सामर्थ्यशाली देश म्हणून पुढे हळूहळू यायला लागला आणि तो देश जगभरातल्या कम्युनिस्टांच्या चळवळीला पाठिंबा द्यायला लागला. सगळ्या प्रकारचा पाठिंबा, म्हणजे वैचारिक पाठिंबा, लिटरेचर पुरवणं, पैसे वगैरेची मदत लागतेच ती पण देणं, आश्रय देणं इकडच्या लोकांना, त्यांचं प्रशिक्षण करणं, या गोष्टी त्या काळामध्ये सुरू राहिल्या. आणि मग भारतामध्ये सुद्धा हे आलं सगळं. मग ते कुठे आलं याचे दोन माणसं आपल्याला पटकन लक्षात येतात पुढे, ज्यांनी कम्युनिस्ट चळवळ भारतामध्ये आणली. त्यातला महाराष्ट्रातला माणूस म्हणजे comrade Shripad Amrut Dange, S A Dange किंवा डी. कम्युनिस्टांच्या वर्तुळात त्यांना डी असं म्हटलं जायचं, तर ते डी. आणि तिकडे बंगाल वगैरे मधले मानवेंद्रनाथ रॉय, मूळचं नाव ते नव्हे, नरेंद्र चट्टोपाध्याय असं त्यांचं नाव होतं. तर त्यांचं आणि डांग्यांचं एकाच वेळेला पुढे आलेले. तर डांगे हे महाराष्ट्रामधल्या मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबातले अशा प्रकारचे सद्गृहस्थ होते. आणि रॉयचं तसं नाही. रॉय म्हणजे आता काय सांगायचं, बंगालमधला तो माणूस, तो त्याला इंटरनॅशनल वलय मिळालं एक प्रकारे. मेक्सिकोमध्ये गेला, तिथल्या चळवळीत भाग घेतला, तिथे कम्युनिस्ट पक्ष काढला, मग तिथून थेट रशियात गेला आणि ताशकंदमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष त्यांनी तिथे पहिल्यांदा स्थापन केला. दरम्यानच्या काळात डांग्यांनी काम सुरू केलं होतं आणि डांग्यांनी कामगारांसाठी चळ चळवळ करावी हे त्यांना लोकमान्य टिळकांनी सुचवलेलं होतं. पण लोकमान्य टिळकांचा त्यांच्या उत्तर आयुष्यामध्ये, विशेषतः इंग्लंडमध्ये जेव्हा ते होते तेव्हा डाव्या चळवळीचा संबंध आला, कामगारांचं महत्त्व त्यांच्या लक्षामध्ये आलं, याची आपण कुठेतरी नोंद घेत नसतो, ती घ्यायला हवी. असो, तर त्या काळामध्ये दुसरे एक मुंबईमध्ये सद्गृहस्थ होते, ते मला वाटतं श्रीमंत होते, कदाचित उद्योगपती वगैरे सुद्धा होते, त्यांचं नाव लोटवाला. तर लोटवालांना कम्युनिझमचं आकर्षण निर्माण झालं. तर लोटवाला विद्यार्थ्यांच्यासाठी हॉस्टेल वगैरे चालवायचे तर त्यांनी डांग्यांना हाताशी धरलं, डांग्यांना मदत केली, पैशाची पैशांची मदत केली. त्या हॉस्टेलचं रेक्टर म्हणून काम करायला नासी फडके काही दिवस तिथे होते. फार गमती जमती आहेत त्या, पण तो वेगळा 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 मुद्दा आहे. तर तिथे डांग्यांना ते सगळं वाचायला मिळालं वगैरे वगैरे. आणि डांगे जे टिळकाईट होते आणि टिळक आणि गांधी यांच्या विचारांचा समन्वय झाला तरच इथे एक प्रकारची चळवळ यशस्वी होईल असं यशस्वी होईल असं वाटत होतं. ते कम्युनिझमकडे झुकलेले आहेत असं दिसतं आपल्याला. मग मुंबईमध्ये विशेषतः युनियन्सची स्थापना झाली, कारण मुंबईमध्ये इन पर्टिक्युलर कापड गिरण्या खूप होत्या आणि त्याचे कामगार असायचे. तर तो सगळा माहोल तुम्हाला पंचवीस सालाच्या नंतर तुम्हाला संपूर्ण मुंबईत वगैरे वगैरे दिसून येतो. तर ही साम्यवादाची लागण या ठिकाणी झालेली तुम्हाला दिसते. आणि आणखीन एक ॲडिशनल मुद्दा असा की याच काळात बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्रपणे दलितांची चळवळ उभी केली. मी स्वतंत्रपणे शब्द का वापरतो? तोपर्यंत दलित चळवळ ही जणू काही ब्राह्मणेतर चळवळीचाच एक भाग असं त्याच्याकडे पाहिलं जायचं. आणि साहजिक आहे, शाहू महाराजांसारखा जबरदस्त माणूस, रिसोर्सफुल ज्याला म्हणतो आपण, मदत करणारा सगळ्या चळवळीतल्या लोकांना, त्यांचं छत्र जेव्हा यांच्या डोक्यावरती होतं, ब्राह्मणेतरांच्यावरती, दलितांच्यावरती वगैरे वगैरे, तोपर्यंत काही वेगळं करण्याचं कारण नव्हतं. पण जेव्हा शाहू महाराजांचा पण मृत्यू झाला, टिळकांच्या मृत्यूनंतर दोनच वर्षात शाहू महाराज गेले, तेव्हा ब्राह्मणेतर चळवळीतच फाटाफूट झाली, लक्षात घ्या. मग ब्राह्मणेतर चळवळीतल्या ज्या, म्हणजे ब्राह्मणेतर म्हणजे सवर्ण लोक बरं का, लक्षात घ्या, ब्राह्मणेतर आणि त्यांच्या नंतरचे बहिष्कृत असा तो मुद्दा असायचा, म्हणजे जे दलित अस्पृश्य वगैरे वगैरे. तर आता चित्र काय झालं की ब्राह्मणेतरांच्या अंतर्गतच maratha विरुद्ध मराठेतर अशा प्रकारचा एक संघर्ष सुरू झाला. हे शाहू महाराजांचा दबदबा जो असायचा की नाही, दरारा असायचा, तो नव्हता. मग नेतृत्व कोणाकडं? अशा प्रकारे शिंदेसारखा प्रगल्भ माणूस राहिलेला नाही तिथे. केशवराव जेधे वगैरे जे नंतर पुढे आले ते त्या मानाने तरुण आहेत वयाने म्हटलं तर. भास्करराव जाधवांच्या संदर्भात काही एक गोष्टी सांगता येतील, पण त्यांनाही असं मोठं जनरल ॲक्सेप्टन्स नव्हतं. मग अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांच्या असं लक्षात आलं की यांच्याबरोबर जाण्यात आपलं हित होणार नाही, म्हणून म्हणजे बरोबर असतील ते कदाचित, पाठिंबा मिळाला तर उत्तमच आहे, पण आपल्याला आपला लढा स्वतंत्रपणे उभा केला पाहिजे, म्हणून त्यांनी तो त्यांचा स्वतंत्र लढा सुरू केला. आणि अगोदर ब्राह्मणेतरांच्या बरोबर बहिष्कृत हितवर्धिनी वगैरे संस्था असायच्या, पण त्या अपुऱ्या पडतात हे लक्षात आलं. आणि मग पुढे आपल्याला कल्पना आहे, पहिल्यांदा त्या काळातलं त्यांनी बहिष्कृत भारत वर्तमानपत्र सुरू केलं, याच काळातली गोष्ट आहे ती. त्याच्या अगोदर त्यांचं मूकनायक होतं, ते बंद पडलं, कारण तेव्हा ते इंग्लंडमध्ये गेले, त्यांचं राहिलेलं शिक्षण वगैरे काय असेल ते पूर्ण करण्यासाठी, इत्यादी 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 आपल्याला या गोष्टी सांगता येतात. पण असं जेव्हा होत होतं तेव्हा बाबासाहेबांची जवळ अशी बाजूला गेली आणि त्यांनी तो चवदार तळ्याचा सत्याग्रह महाडचा, तो त्या काळातली गोष्ट आहे. आणि त्या काळात ब्राह्मणेतर चळवळीनं त्या याला सत्याग्रहाला फारसा पाठिंबा दिला असं दिसत नाही. जेधे आणि जवळकर पुण्यावरून निघाले होते महाडला जायला, पण त्यांची मोटारमध्ये बंद पडली, त्यामुळं जाऊ शकले नाहीत ते. पण बाबासाहेबांच्या लक्षात आलं की फक्त ब्राह्मणांच्या विरोधात आपला वाद नाही आहे, अनेक सवर्ण असे आहेत की ज्यांची याबाबतची मतं, अस्पृश्यांच्या बाबतची मतं ही ब्राह्मणांच्या सारखीच आहेत. त्यामुळं तो एक वेगळ्या प्रकारचा मार्ग आपल्याला दिसतो. आता याच काळामध्ये गांधीजींच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की अस्पृश्यांचा प्रश्न हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, तो टाळून चालणार नाही आपल्याला. आपल्याला म्हणजे काँग्रेसला, लक्षात घ्या, जसं आपण मुसलमानांना ज्या चळवळीत काँग्रेसमध्ये ओढण्यासाठी काही गोष्टी केल्या, तसं आपल्याला भारतामधल्या हिंदू समाजाचाच घटक असणाऱ्या अस्पृश्यांच्या बाबतीत सुद्धा कराव्या लागतील. म्हणून ते त्यांच्या त्या फंडामधनं अस्पृश्यांच्यासाठी काही तरतूद करता येईल का वगैरे वगैरे. अर्थात त्यांचे हे प्रयत्न मात्र बाबासाहेबांना मान्य कधीच झालेले नाहीत, याची नोंद घ्यायला पाहिजे. पण मुद्दा असा की ते जो तो जो कालावधी आहे ना, मी तुम्हाला सांगतोय कोणता कालावधी, lokmanyatilak गेल्यानंतर ते साधारण म्हणजे एकोणीसशे वीस पासून तर एकोणीसशे तीस बत्तीस पर्यंतचा एक दशक म्हणूयात आपण, तो महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची निर्णायकी म्हणतो आपण, म्हणजे नेतृत्व घडत होतं, नवीन नेतृत्व पुढे यायचा प्रयत्न करत होतं. जुने कुणी नेते प्रभावशाली राहिलेले नव्हते, टिळक आणि शाहू महाराज हे गेल्यामुळं. हा आणखीन एक त्याच्यातला मुद्दा आहे. आणि जो खरा प्रगल्भ नेता होता त्याला लोक नेता नेता म्हणायला तयार नव्हते, ते म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे, मी नेहमी सांगत असतो त्याप्रमाणे. तर तो जो काळ आहे ना, आणि मला कित्येक वेळेला मोह होतो की आत्ताचं जे दशक आहे की नाही, मी मागे इतर माझ्या मुलाखतीमधून सुद्धा सांगितलेलं आहे, इतर चॅनल्समधून सुद्धा, की त्यातल्या अनेक घटनांची पुनरावृत्ती आत्ता आपल्याला होताना दिसते. पण तो तपशील आता इथे नको. फक्त मुद्दा एवढाच आहे की ते खळबळीचं दशक आहे, खळबळीचं दशक आहे. म्हणजे हिंदू मुसलमानांची दंगल, स्पृश्य अस्पृश्य यांच्यामध्ये मधला दुरावा अशा प्रकारे वाढणं, ब्राह्मणेतर चळवळीमध्ये गट निर्माण होणं इत्यादी गोष्टी आपल्याला त्या काळामध्ये दिसतात. तर हे तेव्हा चाललेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये गांधीजींच्या चळवळी सुरू असायच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अधूनमधून. मग त्या चळवळीच्या नुसार किंवा आधीच ठरल्याप्रमाणे दहा वर्षांनी रिव्ह्यू करायचा रिफॉर्मचा, असं ठरलेलं होतं. कधी करायचा, दहा वर्ष तर झाली आहेत. मग त्यावेळेला सायमन कमिशनला पाठवलं गेलं, पण सायमन कमिशन हे काँग्रेसने मान्य केलं नाही, त्याच्यावरती बहिष्कार घातला. अर्थात ब्राह्मणेतरांनी, अस्पृश्य मंडळींनी वगैरे तथाकथित ते मान्य केलं कमिशन, त्याच्यापुढे साक्ष वगैरे दिल्या. काँग्रेसचा मात्र बहिष्कार होता. सायमन गो बॅक, सायमन परत जा, अशी त्यांची भूमिका होती. मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये लाला लजपतराय पुढे होते फ्रंटला, त्यांना लागलं लाठीचार्जमध्ये, ते वारले वगैरे वगैरे. ही त्या काळातली गोष्ट आहे. मग सरकार त्याप्रमाणे गांधीजींना वगैरे नेऊन तुरुंगात टाकणं इत्यादी इत्यादी या गोष्टी होतच राहिल्या. याची आपण काय म्हणतात दखल घ्यायला पाहिजे. आता हे सगळं चालू असताना म्हणजे हिंदू मुसलमान, ब्राह्मण ब्राह्मणेतर, ब्राह्मणेतरांच्या मधले काही अंतर्गत गट वगैरे वगैरे, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हळूहळू दोघांच्याही लक्षात यायला लागलं ब्राह्मणांच्या पण आणि ब्राह्मणेतरांच्या पण, म्हणजे ब्राह्मणांच्या याचा अर्थ काँग्रेसवाल्यांच्या, कारण तोपर्यंत ब्राह्मणेतर मंडळी काँग्रेसमध्ये गेलेली नव्हती. लक्षात घ्या. काय लक्षात यायला लागलं की आपण असं जर वेगळे झालो तर ब्रिटिश लोकांना ते हवंच आहे, ते याचंच भांडवल करणार. ते म्हणणार की तुमची लायकी कुठे आहे स्वराज्य मिळवण्याची, तुमच्या तुमच्यात भांडणं आहेत ती आधी मिटवा. हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा, आपण ब्रिटिश सरकारच्या कच्छपी लागून आपल्याला काय मिळतं, तर अत्यंत अल्प गोष्टी मिळतात ज्यांचं फारसं त्यांना महत्त्व नसतं आणि त्याच्यावरती आपण संतुष्ट राहावं. आणि इन पर्टिक्युलर मराठ्यांचा तर असा प्रॉब्लेम झाला की ज्यांनी राज्य केलं, स्वराज्य स्थापन केलं, तिकडे अटकेपार आपलं राज्य नेलं वगैरे वगैरे वगैरे, तर त्यांच्या वाट्याला असा इतका खालचा वाटा कसा काय, म्हणजे हिस्सा कसा काय, मग त्यांनाही कुठेतरी काहीतरी चुकतंय आपलं असं वाटत होतं. आणि आणि बरोबर हीच गोष्ट विठ्ठलरामजी शिंदेंनी हिरली आणि आत्ता बरोबर वेळ आहे म्हणून त्यांनी हळूहळू ब्राह्मणेतरांच्यामध्ये जागृती करायला सुरुवात केली की ब्राह्मणेतरांनी काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे आणि स्वराज्याच्या लढ्यात सामील झालं पाहिजे. आता ह्याला विरोध करणारे म्हणजे गांधीजींना विरोध करणारे जे लोक होते तोपर्यंत टिळकांच्या अनुयायांची भूमिका स्पष्ट व्हायला लागली होती की काँग्रेसचं आपलं काही जमत नाही, मग ते कोणी स्वराज्य पक्षात गेलं, कोणी काय करायला लागलं. तर त्या काळामध्ये गांधींच्यावरचा आक्षेप काय असायचा की आम्ही महाराष्ट्रातले लोक मराठे हे शिवाजी महाराजांच्या परंपरेतले आहोत, आम्ही लढवय्ये आहोत, आम्ही घाबरत नाही कोणाला, आणि गांधीजींचा मार्ग जो आहे तो आमच्याशी सुसंगत नाही, आमच्या लढवय्येपणाशी सुसंगत नाही, अशी भूमिका ही मंडळी मांडायला लागली. तर त्याच्यावरती यांनी पटवून सांगितलं लोकांना की शिवाजी महाराज सुद्धा जरी आज असते तरी काळाप्रमाणे आपल्याला शस्त्र बदलावी लागतात, निरपवाद हिंसा किंवा निरपवाद अहिंसा असं काही नसतं. गांधीजींनी काळाची नाडी ओळखलेली आहे आणि म्हणून त्यांनी हा मार्ग अवलंबला आणि तोच शिवाजी महाराजांनी स्वीकारला असता कदाचित, म्हणजे आत्ता जर ते असते तर, अशा प्रकारची मांडणी त्यांनी केली. आता ती हळूहळू ब्राह्मणेतरांच्या पचनी पडायला लागली, कारण ब्रिटिशांच्या ब्राह्मणेतर पक्षाच्या मार्फत निवडणुका लढवून तिथे जायचंच काउन्सिलमध्ये आणि तिथे वर्चस्व कोणाचा सगळा ब्रिटिशांचा, ते गव्हर्नर वगैरे लोकांचा, यांना तसं कोण विचारते, असा तो मुद्दा होता. तर दरम्यानच्या काळामध्ये ही गोष्ट महाराष्ट्रातल्या इतर लोकांच्या म्हणजे काँग्रेसमधल्या ब्राह्मणांच्या लक्षात आली आणि त्यातलं महत्त्वाचं नाव म्हणजे काकासाहेब, हे नरहर विष्णू गाडगीळ, न व्ही गाडगीळ. तर गाडगीळ एक दिवशी अचानक, पहा बरं का, त्या काळात ब्राह्मण ब्राह्मणाचं चळवळ शिगेला पोचलेली होती, पंचवीस साल त्यातलं फारच वाईट, ही पंचवीस नंतरची गोष्ट आहे. शनिवार पेठेमध्ये राहायचे काकासाहेब गाडगीळ आणि जेधे मंडळी राहायची शुक्रवार पेठेत, त्यांचं जेधे मॅन्शन म्हणून फार मोठा वाडाच होता आणि तिथनं सगळी सूत्र हलायची ब्राह्मणेतरांच्या राजकारणाची. एक दिवशी भल्या सकाळी स्वतःहून का काकासाहेब जेधेंच्या घरी गेले आणि थेट घरी म्हणजे थेट स्वयंपाकघरातच गेले म्हणा की, आणि तिथे सांगितलं, बहिणींना सांगितलं, म्हणजे बघा अप्रोच कसा असतो, फॅमिलियल अप्रोच झाला की आता ते आल्यानंतर माणसाला पाठ वगैरे द्यावाच लागतो, <laughs> बसा म्हणले.
तर त्यांनी चहा घेताना केशवरावांच्या पुढे असा विषय काढला की अरे आपण ब्रिटिशांच्या याच्यामध्ये राहतोय आणि सगळी सत्ता ब्रिटिशांच्याकडे आहे, शेलका माल जो आहे तो ब्रिटिश नेता आहेत सगळे, आपलं शोषण चाललंय आणि आपल्या वाट्याला काय येतंय, आपण त्यांना पाठिंबा, आपण म्हणजे इथले ब्राह्मणेतर वगैरे मंडळी पाठिंबा देत आहेत, पण त्याच्यात त्यांचं त्यांची अॅनॉलॉजी आहे की लोणीचे खातात आणि आपल्या वाट्याला फुलप आणि ताक येतं, तर काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे एका बाजूनी काकासाहेबांनी दिलेलं ॲश्युरन्स आणि दुसऱ्या बाजूनी शिंदेंनी मांडलेली भूमिका, यामुळे हळूहळू महाराष्ट्रातल्या लोकांची भूमिका ब्राह्मणेतरांची आणि मराठ्यांची तयार झाली की आपण काँग्रेसमध्ये जायला पाहिजे. आणि मग जेधे, जवळकर ही जी मंडळी आहेत सगळी महत्त्वाची, आणि त्याच्यानंतर विदर्भातली काही मंडळी ही काँग्रेसमध्ये सामील झाली, महात्मा गांधीजींच्या चळवळीमध्ये आली. लक्षात घ्या. आता तिथे ही जी ब्राह्मणेतर मंडळी होती की नाही, त्यांचे ते दोन पक्ष पडलेत ना, की त्यातल्या काही पारंपरिक कर्मठ ब्राह्मणेतरांना काँग्रेसला पाठिंबा देणं मान्य नव्हतं, म्हणजे जसं भास्करराव जाधवांना मान्य नव्हतं, आणखीनही काही लोक होते त्यांना हे मान्य नव्हतं, त्यामुळे त्यांच्या अंतर्गत परत काय वाद व्हायचा तो झाला, त्या तपशिलात जायचं काही कारण नाही. तर अशा प्रकारे त्यामुळं काँग्रेस बळकट झाली. आणि नंतरच्या ज्या निवडणुका झाल्या कौन्सिलच्या किंवा अन्य काही निवडणुका, त्याच्यामध्ये काँग्रेसच्या अंतर्गत केशवराव जेधेंसारखे लोक उभे राहिले आणि चक्क त्यांना ब्राह्मणांनी मतं दिली काँग्रेसमधल्या, लक्षात घ्या. आणि काँग्रेसमध्ये जे गाडगिळांसारखे उमेदवार कोणी उभे असतील ब्राह्मण, त्यांना ब्राह्मणेतरांनी मराठ्यांनी मतं दिली. म्हणजे हा एक चांगला आपणाला त्या काळातला, म्हणजे तेव्हा एक हे ऐक्य दिसतं आपल्याला, आणि नंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ते पुढचा मुद्दा आला. तर असं हे सगळं घडत गेलं, हे मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आणि मग पुढे काय झालं हे आपल्याला पुढच्या भागामध्ये सांगावं लागेल. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.